मदतीनं हे हल्ले निष्प्रभ करण्यात आले. आठ आणि नऊ मे दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री पाकिस्तानी सैन्यानं संपूर्ण पश्चिम सीमेवर ड्रोन आणि इतर शस्त्रसामग्रीचा वापर करून अनेक हल्ले केले. जम्मू आणि काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्यानं अनेक वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. हे ड्रोन हल्ले प्रभावीपणे परतवून लावण्यात आले आणि सी एफ एंना योग्य उत्तर देण्यात आलं. या संदर्भातली चित्रफीत लष्कराकडून जारी करण्यात आली आहे. भारतीय सैन्याच्या भारतीय सैन्य देशाच्या सार्वभौमत्वाचं आणि प्रादेशिक अखंडतेचं रक्षण करण्यास वचनबद्ध आहे आणि पाकिस्तानच्या सर्व कारस्थानांना जोरदार प्रत्युत्तर दिलं जाईल, अशी ग्वाही लष्करानं दिली आहे. जम्मू काश्मीरच्या सांबा जिल्ह्यात.